आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेल्या नाराजीची. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा या उद्धव ठाकरेंच्या मागणीमुळे शरद पवार गटाचे नेते नाराज आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. शरद पवार गटातील नेत्यांनी आता आपली नाराजी बोलून दाखवली. महाविकास आघाडी निवडणुकीला सामोरं जाताना पक्षाचा शरद पवार हेच चेहरा राहतील अशी भूमिका शरद पवार पक्षातील नेत्यांची आहे अशीही सूत्रांची माहिती आहे. राज्यात आधी सत्ता आणणं आणि त्यानंतर सीएम पद कोण यावरती चर्चा होईल अशी भूमिकाही शरद पवार गटानं घेतली असंही कळत आहे. आणि त्यामुळेच एक प्रकारची नाराजी पसरलेली आहे, कारण वारंवार उद्धव ठाकरे यांच्याकडून असेल किंवा अगदी स्वतः संजय राऊत यांच्याकडून असेल, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्धव ठाकरे असतील आणि ते असावेत अशा स्वरूपाचे संकेत हे वारंवार दिले जात आहेत आणि त्यासाठीच स्वतः उद्धव ठाकरे यांची दिल्लीवारी सुद्धा झालेली आहे असंही कळत आहे. सूत्रांकडून मिळालेली आणखी एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे काँग्रेसकडनं सुद्धा सबुरीचा सल्ला दिला जातोय. या संदर्भात बोलण्यासाठी आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आणि त्याचबरोबरीनं रौनक कुकडे हे देखील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला सागर कुलकर्णी यांच्याकडे जातीये. सागर, एनसीपीच्या शरद पवार गटातली नेमकी नाराजी काय आहे?
प्रज्ञा, वारंवार महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे जे मित्रपक्षांवर दबाव आणतायत, एका बाजूला ते म्हणतायत की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. नेमक्या याच उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेला त्यांच्या दोन्ही मित्रपक्षांच्या नाराजी दिसून येते. काँग्रेसच्या नेत्यांचं स्पष्ट मत आहे की आमचा जो चेहरा आहे तो तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते असणार आहेत आणि काँग्रेस कधीही मित्रपक्षामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी जाहीर करत नाही. दिल्लीमध्ये हे अंतिम निर्णय घेतले जातात. अर्थात जर उद्धव ठाकरे यांना ही भूमिका मांडायची असेल तर त्यांनी दिल्लीकडनं हिरवा कंदील आणणं हे अपेक्षित आहे. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे हे दिल्लीत गेले होते, त्यावेळेस मात्र दिल्लीत काँग्रेस हायकमांड नेत्यांनी मात्र उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा या मागणीला हिरवा कंदील दिलेला नाही. या तूर्तास त्यांना सबुरीचा सल्ला देण्यात आलेला आहे आणि निवडणुका होऊ द्या, यानंतरनं याबाबतचा तिन्ही पक्षाचे आपण सर्व नेते निर्णय घेऊ अशा स्वरूपाची भूमिका घेतल्याने उद्धव ठाकरे हे नाराज झाल्याचं समजतं. आणि तरी देखील उद्धव ठाकरे यांनी परत एकदा राज्यामध्ये येऊन एकतर महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये असेल आणि त्यानंतरनं अनौपचारिक गप्पांमध्ये प्रेससमोर बोलताना त्यांनी भूमिका मांडली आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला जावा. आता उद्धव ठाकरे यांच्या या भूमिकेवरून परत एकदा काँग्रेसचे नेते देखील नाराज आहेत, तसंच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देखील नाराज आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही अलायन्सेस 1999 पासून महाराष्ट्रात एकत्रित निवडणुका लढवत आहेत आणि आघाडी म्हणून निवडणूक लढवत असताना या दोन्ही पक्षांनी कधीही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आधी जाहीर केलेला नाही. या आता मात्र त्यांच्याबरोबर नव्यानं रुजू झालेले जे मित्रपक्ष आहेत उद्धव ठाकरे यांच्याकडनं सांगूनही वारंवार अशा स्वरूपाची मागणी केली जाते. यामुळे मित्रपक्षांवरच दबाव उद्धव ठाकरे आणू पाहतायत का आणि यामुळे अधिक नाराजी दोन्ही मित्रपक्षांमध्ये दिसून येते. प्रज्ञा.
नक्कीच. आणि या संदर्भात आपण आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत. रौनक, मुळात उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे की मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याच्या मागणीवर महाविकास आघाडीमध्ये वाद उफाळू शकतो, मिठाचा खडा पडू शकतो, मग तरीही ठाकरे गटाकडनं वारंवार ही मागणी का होतीये?
मुख्यतः प्रज्ञा, जर आपण बघितलं की ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे हे वारंवार अशा पद्धतीचे स्टेटमेंट करतायत, याचं प्रामुख्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे की पहिले जर आपण शब्द घेतला नाही तर नंतर मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा करणं अवघड होऊ शकतं. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचे निकाल लागले आहे त्यामध्ये सर्वात जास्त महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंनी जागा लढवल्या होत्या. 21 जागांवर त्यांनी आपले उमेदवार उभे केले होते, मात्र फक्त 9 जागांवर त्यांना यश मिळालेलं आहे. शिवसेनेमध्ये 2 फाड झाल्यानंतर अनेकदा अशा स्वरूपाचे वक्तव्य पाहायला मिळाले. अनेक मान्यवरांनी या संदर्भातलं अनालिसिस देखील केलं की उद्धव ठाकरेंसोबत कॅडर आहे, शिंदेसोबत फक्त आमदार गेलेले आहेत आणि तेही सत्तेसाठी गेले आहेत. मात्र जेव्हा निवडणुका लोकसभेच्या झाल्या तेव्हा अशा स्वरूपाचं कुठलंही आपल्याला म्हणता येईल की फारसं यश उद्धव ठाकरेंच्या पदरात मिळालेलं पाहायला मिळत नाही. जरी कॅडर त्यांच्यासोबत असला तरी फार यश मिळालेलं नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरेंना असं वाटतं की आत्ताच जर काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडनं शब्द घेतला तर याचा फायदा शिवसेनेला होऊ शकतो. त्यामुळे अशा स्वरूपाचं ते दबाव जे आहे ते टाकताना पाहायला मिळतात. मात्र जसं सागरने सांगितलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट वाटत नाही की आत्ता इतक्यात उद्धव ठाकरेंच्या या मागणीला आपलं समर्थन देतील, कारण काँग्रेसची स्ट्रॅटेजी एकदम क्लिअर आहे, ज्याची जास्त आमदार त्याचाच मुख्यमंत्री. आणि काँग्रेसला माहिती आहे की सध्या राज्यामध्ये खास करून विदर्भात काँग्रेसला चांगला फायदा होताना पाहायला मिळू शकतो. त्याच्यामुळे ते आत्ता कुठल्याही मागणीवर उद्धव ठाकरेंच्या आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट करायला तयार नाहीये.
बरोबर बरोबर.
प्रज्ञा,
पण या सगळ्यात मी पुन्हा एकदा सागरकडे जाते. सागर, एकीकडे आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं आघाडी होती, म्हणजे महाविकास आघाडीपूर्वीची जी आघाडी होती त्या आघाडीमध्ये एक सामोपचार होता आणि तो सामोपचार जो आहे तो येत्या काळात टिकवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दुसरीकडे आपण असं बघतो की इतके सगळे उमेदवार त्यांच्याकडे इच्छुक आहेत, म्हणजे काँग्रेसमध्ये सुद्धा आहेत आणि अगदी राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आहेत, उघडपणे बोलून दाखवले जयंत पाटील असतील किंवा तिकडे काँग्रेसमध्ये सुद्धा अनेकांनी. मग असं असताना एवढा हट्ट करून एक जी मागणी होतीये त्याला कशा पद्धतीनं तोंड देणार आहेत किंवा काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची यावरची काय रणनीती असेल?
काँग्रेसच्या नेत्यांचं स्पष्ट भूमिका आहे की आघाडीमध्ये कधीही काँग्रेस अशा स्वरूपाची भूमिका घेत नाही, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करत नाही. आमच्याकडे निवडणुका झाल्यानंतरनं सर्व आमदारांच्या दिल्लीतून प्रभारी नेमले जातात आणि त्यानंतर सर्व आमदारांच्या त्याच्यामध्ये विधिमंडळाची बैठक होते आणि त्याच्यामध्ये आमदार मुख्यमंत्रीपदाचा जो उमेदवार आहे, विधिमंडळ गटनेता आणि त्यानंतर मुख्यमंत्री याबाबत जर काँग्रेसला द्यायचं ठरलं तर तो नियोजित केला जाईल. पण मुद्दा राहतो उपस्थित शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा. एक बाजूला आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांना जर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आत्ताच जाहीर केला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये सुप्रिया सुळे, जयंत पाटील अशा नेत्यांची फार इच्छा आहे भविष्यामध्ये मुख्यमंत्री व्हायची अशी चर्चा असते. त्यांचं काय होणार? त्यांच्यामध्ये प्रचंड अंतर्गत स्पर्धा आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्षामध्ये तर सर्वाधिक स्पर्धा आहे, कारण की भाजपानंतरनं काँग्रेसला जे काय इंटरनल सर्व्हे करतायत यामध्ये त्यांना दिसून येतंय की काँग्रेस हा सर्वाधिक मोठा पक्ष महाविकास आघाडीमध्ये होऊ शकतो. विदर्भ मराठवाड्यामध्ये काँग्रेसला फारसं अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे त्यांच्या आमदारांची संख्या ही अधिक येऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसमधून नाना पटोले आहेत, विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते जे आहेत, बाळासाहेब थोरात विधिमंडळ गटनेते आहेत, असे इच्छुकांची फार मोठी गर्दी आहे.
हो,
आणि या गर्दीमध्ये काँग्रेस कधीही आता एक उमेदवार म्हणून जाहीर केला तर इतरांचे अंतर्गत कलह आणि त्याचा फटका विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाला बसू
अगदी. आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की एकमेकांवरती कुरघोड्या करण्याचा जरी प्रयत्न झाला तरी अतिशय सामोपचाराची भूमिका पाहायला मिळेल. नाराजी जरी व्यक्त करण्यात आलेली असली राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं तरी सुद्धा येत्या काळात यावरती सामोपचारानं निर्णय घेण्याचा प्रयत्न केला जाईल. तुर्तास धन्यवाद सागर आणि रौनक या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.